सुटला गाडी क्रमांक या मैदानातील बावीस सुटला. बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. इथं एक बैल पळून चालत नाही, त्याचा जोडीचा पळावा लागतो. जोडीचा पळून चालत नाही, त्याच्यावरचा ड्रायव्हर चलाक लागतो. अतिशय सुंदर. वळवा चला तेवीस वळवा.
हॅलो, बाजूला जे गाडा गाडा शौकीन किंवा जे गाड्यासोबत आलेली मंडळी आहेत, विनंती आहे की या आजूबाजूला आपल्या तिथं शेतकरी आहेत, त्यांचा हरभरा पेरलेला आहे किंवा मसूर पेरलेली आहे, सर्व.